माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. हे ओतीव बांधा रंग गव्हाळ कोर चंद्राची, उदात गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडीव पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची. रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची. मैना रत्नाची खाण हा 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 हे. मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण नसे सुखाला वाण. तिच्या गुणांची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची. अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची. तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती ती भल्या पहाटेची. बांधाबांध झाली भाकर तुकड्याची, घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गावदरीला येताच कळी कोमजली तिच्या मनाची, शिकस्त केली मी तिला हसवण्याची. खैरात केली पत्रांची वचनांची, दागिन्यांना मडवून काढायची. बोली केली शिंदेशाही तोड्याची, अन साज कुल्हापुरी वज्रटीक गळ्यात माळ पुतळ्यांची. हे कानात गोखर पायात मासोळ्या, हे कानात गोखर पायात मासोळ्या, दंडा तिला आणि नाकात नथ सर्जाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची. मैना खचली मनात हा हे. मैना खचली मनात ती हो रुसली डोळ्यात नाही हसली गालात. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. हो या मुंबईत गर्दी बेकारांची, अन त्यात भरती झाली माझी एकाची. मठ्यावर पडावी मूठभर माती, तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्राची तंत्राची, जगणारांची मरणारांची, शेंडीची दाढीची, हडसनच्या गाडीची, नायलॉनच्या जॉर्जेटच्या तल्लम साडीची, बुटांच्या जोडीची, पुस्तकांच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदास इथं भलतीच चोरांची, ऐत खाऊंची शिरजोरांची, हरामखोरांची, भांडवलदारांची. अन पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची. पर्वा केली नाही उन्हाची थंडीची पावसाची. पाण्यानं भरलं खिसं माझं, वाण मला एका छत्रीची.
अन त्याच दरम्यान उठली चळवळ संयुक्त महाराष्ट्राची. हे बेळगाव, निपाणी, कारवार, गोव्यासह एकभाषिक राज्याची. चकाकली संगीन अन्यायाची. फौज उठली बिनीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश आहे, उठला मराठी देश, आला मैदानी त्वेष, वैरी करण्या नामशेष. गोळी डमडमची छातीवर साहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. म्हणे अण्णाभाऊ साठे घर बुडाली गर्वाची. मितूपणाची, जुलमाची, जबरीची, तस्कराची. निकुंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची. चौदा चौकड्यांचं राज्य रावणाचं, लंका जळाली त्याची. अन तीच गत झाली कलियुगामाची मोरारजी देसायाची आणि सखापाटाची. अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची. परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची, फाउंटनच्या चढाईची. झालं फाउंटनला जंग हा हा हे. झालं फाउंटनला जंग, तिथं बांधून चंग, आला मैदानी रंग. धार रक्ताची मर्दानी वाहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची. दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढाईची. परी तगमग थांबली नाही माझ्या अंतरीची. गावाकडं मैना माझी भेट नाही तिची. तीच गत झाली आहे या खंडित महाराष्ट्राची, तीच गत झाली आहे या खंडित महाराष्ट्राची. बेळगाव, कारवार, डांग, उंबर गावावर मालकी दुजांची. धोंड खंडणीची, कमाल दंडेलीची, टपेकीची गरज एकींची. म्हणून विनवाणी आहे या महाराष्ट्राला शाहिरांची. आता वळू नका, आता वळू नका, रणी पळू नका, कुणी चळू नका. वेणी माळायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.